पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक कुत्र्याचे दूध पितात? ए अमेरिका, बी चीन, सी मोनो, डी पाकिस्तान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मोनो देशातील. पुढचा प्रश्न बघा, राणी लक्ष्मीबाई यांचा मृत्यू कोणत्या वयात झाला? ए 24, बी 26, सी 29, डी 35. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 29 वयामध्ये. पुढचा प्रश्न आहे, रेल्वेच्या हॉर्नचा आवाज किती लांबपर्यंत येतो? ए 4 किलोमीटर, बी 6 किलोमीटर, सी 10 किलोमीटर, डी 15 किलोमीटर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 6 किलोमीटरपर्यंत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे दूध पिल्याने माणसाला नशा होते? ए गाढव, बी कुत्रा, सी उंट, डी हत्ती. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हत्ती. पुढचा प्रश्न आहे, लाल किल्ला बनवायला किती वर्ष लागली होती? ए 10 वर्ष, बी 13 वर्ष, सी 5 वर्ष, डी 15 वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 10 वर्ष. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात हत्तीला मारल्यास फाशीची शिक्षा होते? ए श्रीलंका, बी चीन, सी भारत, डी पाकिस्तान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए श्रीलंका देशात. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या भाजीचा रस पिल्याने मूळव्याध पूर्ण बरा होतो? ए पालक, बी मुळा, सी मेथी, डी बटाटा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मुळा. मित्रांनो, पुढचा प्रश्न बघा, कोणत्या फळामध्ये विष असते? ए काकडी, बी पपई, सी सफरचंद आणि डी टरबूज. उत्तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सफरचंद या फळामध्ये. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे महत्त्वाचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.